नमस्कार मंडळी, चला तर आज बांगडा फ्राय बनवणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने सहज कोणी बनवू शकेल. अगदी घरातल्यासाहित्यामध्ये बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि मस्त चवीचे हे बांगडे फ्राय होतात, त्यामुळे नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. माशावाल्यांकडूनच मी याला स्वच्छ करून घेतलेलं आहे, म्हणजे जे घाण वगैरे असते ना आतमध्ये ती काढून घेतलेली आहे. आता याला घरी आणल्यानंतर मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने, बघू शकता अशा प्रकारे. आता चला आपण याला मॅरिनेट करायला घेऊयात. असे थोडेसे चिरा मारून घेतल्या की मसालासुद्धा आतमध्ये जाऊन बसतो आणि खूपच टेस्टी मासे तयार होतात. आता मी अर्धा लिंबू यावरती पिळून घेणार आहे, म्हणजे याचा माशांचा जो वास असतो, उग्र वास, तो निघून जातो. चला तर मग अर्धा लिंबू मी यावरती पिळून घेतलं. आता आपण याला मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी मी इथे हळद टाकून घेणार आहे माशांवरती. तर हळद टाकून घेतलेली आहे, सगळ्या माशांना ही हळद लावून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. हळद आणि मीठ एकत्र करून जर लावलं माशांना किंवा चिकनला, कोणत्याही नॉनव्हेजला, तर एकदम हे याचा वाससुद्धा निघून जातो. जास्त उग्र वास किंवा जो घाण वास असतो ना तो येत नाही. चला तर मग थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. अगदी अर्धा चमच्याच्या आसपास मी इथे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता सगळ्या माशांना आपण याला चोळून घेऊयात. तर आता हे अशाच प्रकारे आपण याला लावून घ्यायचं आणि आपण एक दहा मिनिटांसाठी याला आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत, फक्त हळद, मीठ आणि लाल तिखटामध्ये. अशा प्रकारे बांगडे फ्राय नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात. आता हे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत इथे मी तांदळाचं पीठ आणि रवा घेणार आहे. तर इथे मी तीन ते चार चमचे बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तांदळाचं पीठसुद्धा घेणार आहोत. तर दोन ते तीन चमचे इथे मी तांदळाचं पीठ घेणार आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही थोडेसे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून देखील ते वापरू शकता. तांदळाच्या पिठाने मासे कुरकुरीत व्हायला मदत होते. आता तेच जे तांदळाचं पीठ आणि रव्याचं मिश्रण मी एकत्र केलं होतं त्यातले मी दोन चमचे इथे ते पीठ घेतलेलं आहे. आता याला आपण थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये अंबारी मसाला टाकून घ्यायचा आहे, गोडा मसाला. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते मसाले तुम्ही इथे वापरू शकता, किंवा माशांचा मसाला असेल, फ्राय मसाला, तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता परत मी घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा आणि थोडासा लिंबाचा रस टाकून घेणार आहे, म्हणजे एक चमच्याच्या आसपास. त्यानंतर याला आपण पाणी घालून थोडीशी पेस्ट तयार करून घेऊयात, म्हणजे माशांना लावण्यासाठी. अगदी झटपट ज्यांना मासे आवडतात त्यांनी या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने हे मासे फ्राय नक्की बनवून बघा. चवीनुसार मीठ टाकलं, एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट मी घरीच बनवलेली आहे. आता पाणी घालून आपण छान अशी जी पेस्ट तयार करून घेऊयात. जर तुमच्याकडे धनेपूड, जिरेपूड असेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. चला तर मग एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण लगेच माशांना मॅरिनेट करायला ठेवलं होतं दहा मिनिटांसाठी, ते मासे घेऊयात आणि त्याच्यावरून आपल्याला ही पेस्ट जी करून घेतलेली आहे ती लावून घ्यायची आहे.
एकदम मस्त हे मासे तयार होतात, अजिबात यांचा वाससुद्धा येत नाही, एकदम कुरकुरीत तयार होतात. अगदी कमी साहित्यामध्ये जे मसाले घरामध्ये अवेलेबल आहे त्या मसाल्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने मासे फ्राय कसे करायचे हे दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा प्रकारचे मासे फ्राय नक्की करून बघा. कसे वाटले ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही बनवून बघा आणि तुमचे कसे बनतात ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर सगळ्या माशांना आपण ही पेस्ट जी आहे ती लावून घेणार आहोत. तर थोडीशी जे चिरा मारलेला असेल त्यामध्ये सुद्धा घालायची, म्हणजे मासे एकदम चवदार होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. चला तर सगळ्या माशांना आपण ही पेस्ट लावून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत हे मासे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे मासे नक्की बनवून बघा. बांगडा माशामध्ये काट्याचं प्रमाण हे कमी असतं, त्यामुळे मुलांनासुद्धा खाता येईल. चला तर मग सगळ्या माशांना याच पद्धतीने ही पेस्ट लावून घेऊयात. आता गॅसवर मी तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता पेस्ट लावली की आपण यांना छान असं फ्राय करून घेणार आहोत. घरच्या साहित्यामध्ये घरच्या पिठामध्येच आपण याला बनवलेलं आहे, त्यामुळे एकदम मस्त मासे तयार होतात. जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ नसेल तर थोडेसे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून तिचीसुद्धा पावडर तुम्ही करू शकता. रवा सगळ्याकडेच असतो, बारीक रवा नसेल तर जाडा रवासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता जे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं होतं मिक्स करून, त्या थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये गरम मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आता यामध्ये मासे आपण छान असे घोळून घेणार आहोत आणि त्यानंतर याला फ्राय करून घ्यायचं आहे. वरचं माशांचं आवरण एकदम टेस्टी असेल तर मासे खायलासुद्धा छान लागतात, त्यामुळे यामध्ये मीठ आणि थोडंसं लाल तिखट वगैरे मसाले टाकून घ्यायचे कमी प्रमाणामध्ये. आता सगळ्या माशांना यामध्ये घोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. चला तर मग आता सगळे मासे याच पद्धतीने आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून म्हणजे घोळून वरून सगळे साईडने आपण याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे रवा आणि तांदळाचं. एकदम झटपट खूप टेस्टी बनतात हे मासे एकदम. चला तर मग सगळ्या माशांना याच पद्धतीने मी ही पावडर जी आपण करून घेतलेली होती ना ती टाकून घेतलेली आहे वरून, म्हणजे मासे खायलासुद्धा चविष्ट लागतील आणि कुरकुरीत होतील. आता तव्यावरती दोन चमचे इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यावरती अगोदर मी तीनच मासे फ्राय करून घेणार आहे. म्हणजे जास्त गर्दी जर झाली माशांची तर मासे जास्त कुरकुरीत न होता मऊ पडतात, त्यामुळे थोडे थोडे टाकूनच छान असे फ्राय करून घ्यायचे. चला तर मग यावरती मासे ठेवून घेऊयात आणि कमी गॅस ठेवून सुरुवातीला आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडने पलटून झाल्याच्यानंतर थोडे भाजत आले की लगेच आपल्याला यांना फुल फुल गॅस करून यांना आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. आता दुसऱ्याही साईडने पाच मिनिटानंतर पलटी करून घ्यायचं आहे.
वरून तेल टाकलं थोडंसं तरी पण चालतं साईडने, म्हणजे तळायचे राहिलेले असतील भाजायचे तर ते व्यवस्थित असे भाजले जातात. तर थोडं थोडं तेल टाकलेलं आहे, जास्त तेलाचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील हे मासे खूप चविष्ट आणि कुरकुरीत बनलेले आहेत. चला तर मग असेच आपण कमी गॅस ठेवून यांना फ्राय करून घेऊया. जेव्हा सगळे भाजत येतील एकदम तेव्हा आपण इथे गॅस फुल करणार आहोत. दोन्ही साईडने छान असे आलटून पलटून यांना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. खूपच मस्त आणि कुरकुरीत हे मासे तयार होतात. आता यावरती आपण लवकर शिजण्यासाठी झाकण ठेवूयात एक दोन तीन मिनिटांसाठी. झाकण काढून बघूयात. मस्त मासे इथे बघू शकता, रंगसुद्धा बदललेला आहे, मस्त कुरकुरीत दिसायला सुरुवात झालेली आहे, कारण वरचं आवरण एकदम मस्त झालेलं आहे माशांचं आणि मासे तेवढेच टेस्टीसुद्धा बनतात. आलटून पलटून दोन्ही साईडने छान असे भाजून घ्यायचे आहे. भाजताना जास्त घाई करायची नाही, निवांत माशांना छान असं फ्राय होऊ द्यायचं, नाहीतर कच्चे राहिले आतमध्ये तर ते बेचव लागतात आणि वास देखील येतो. मी अजून अर्धा चमचा यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे साईडने आणि छान असे मासे आपले कुरकुरीत दिसत आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहेत. पुन्हा एक दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे वाफेमुळे लवकर शिजले जातात आणि वरून कुरकुरीत होतात. पुन्हा झाकण काढून बघायचं, आपले मासे इथे पूर्णपणे तयार झालेले आहेत. पुन्हा यांना एकदा पलटी करून घेऊयात. बघू शकता ही साईड पूर्णपणे एकदम कुरकुरीत दिसत आहे. हे मासे आतमध्ये एकदम मऊ होतात तर वरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी लागतात आणि टेस्टला म्हणताल तर एक नंबर असतात. त्यामुळे तुम्ही या सोप्या पद्धतीने मासे फ्राय नक्की बनवून बघा. चला तर मग आता मासे इथे बनवून तयार झालेले आहे, लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत लिंबू कांदा खूपच मस्त लागतो आणि भातासोबत सुद्धा हे मासे तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतात. चला तर असं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे कच्चे राहिले वगैरे असेल तर ते पण भाजले जातील. आणि आता इथे मासे तयार झालेले आहे. इथे गॅस मी फुल केलेला आहे, बघू शकता लगेच वाफ निघायला सुरुवात झालेली आहे. मासे एकदम कुरकुरीत झालेले आहेत, जवळून दाखवते तुम्हाला किती मस्त दिसत आहे. चला तर मग सगळे मासे आता काढून घेऊयात. तर बघू शकता किती मस्त कुरकुरीत आतमध्ये मऊ लुसलुशीत हे मासे आहेत, एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.